आपण बटाटे शिजवून घेणार आहे. आपल्याला बटाट्याची भाजी करायची आहे रश्श्याची. साधारणतः हे अर्धा किलो बटाटे आहे. पाणी घालायचं आणि दोन शिट्या येऊ द्यायचा, म्हणजे आपले बटाटे शिजतात. चला, रक्षाबंधन स्पेशल आज मी दाखवणार आहे तुम्हाला पूर्ण जेवणाची थाळी. त्याच्यामध्ये सर्वात आधी काय करायचं, मी आज करणार आहे त्याच्यामध्ये गोडीमध्ये तर शेवयाची खीर. त्याच्याकरता मी घेतल्या आहे शेवया, अशा पातळ शेवया घ्यायच्या बघा. आणि काही ड्राय काही ड्रायफ्रुट्स घेतले आहे, साजूक तूप, एक वाटी साखर आणि हे अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. चला मग आपण आपल्या शेवया करू. सर्वात आधी शेवयाची खीर करून घेऊ. शेवयांची खीर करायला शेवयांची खीर करायला ना आधी बघा शेवया शेवया बघा कशा पातळ घ्यायच्या अशा असल्या पातळ शेवयाची खीर खूप छान होते. आधी काय करायचं आपल्याला, आधी थोडं साजूक तूप टाकून घ्यायचं. साधारणतः दोन चमच साजूक तूप आहे. तूप टाकल्यावर त्यात टाकायचे शेवया. ही शेवया भाजताना ही प्रोसिजर थोडी फास्ट करायची, कारण बघा शेवया अशा जळतात म्हणून त्यांना सारखं ना भाजत राहायचं. असे गोल्डन कलरचे झाले पाहिजे, म्हणजे आपली जे शेवयाची खीर आहे ना खूप छान आणि टेस्टी बनते. असे लालसर त्यांना भाजून घ्यायचे. बघा आपल्या शेवया असं भाजून घ्यायच्या, भाजून झालंय. आता पुढचं सांगते काय करायचं. तर शेवया आपल्या भाजून झाल्या, थोडंसं पाणी घालायचं. का का घालायचं तर आपल्या जे शेवया आहेत ना, आपण याच्यात साखर घालणार आहे. बघा थोडंसं पाणी घालायचं आणि पाणी घातल्यावर काय होणार, आपण जे साखर टाकणार ना ते व्यवस्थित विरघळणार. हे बघा आपली साखर विरघळायला लागली, पूर्ण साखर विरघळली ना तेव्हा आपल्याला याच्यामध्ये ड्रायफ्रुट्स आणि दूध घालायचं आहे. याच्यात पाणी टाकण्याचं कारणच मेन आहे की आपली साखर छान विरघळली पाहिजे आणि शेवया पण शिजून जातात त्याच्यात. बघा हे झालं आहे, साखर विरघळली आहे. तर ह्याच स्टेजला आपल्याला हे ड्रायफ्रुट्स टाकायचे सगळे आणि हे दूध पण घालायचं ह्या स्टेजला.
हे मी सगळं अर्धा लिटर दूध घातलेलं आहे. साधारणतः चार लोकांकरता अर्धा लिटर दूध पुरेशी होते. बघा आपली खीर रेडी झालेली आहे. अगदी पाच मिनिटात रेडी होते. ज्या सणासुदीमध्ये घाई भरपूर असते म्हणून घाईच्या टायमात ही शेवयाची खीर अगदी सोपी आणि पाच मिनिटात तयार होणारा पदार्थ आहे. मी तर नेहमी करते, आमच्याकडे पाहुणे आले तर. तुम्ही पण एकदा ट्राय करा. आपली खीर रेडी आहे. आता आपण याच्यातनं काय करणार आहे, काही वेलची दाणे टाकणार आहे. बघा, शेवयांच्या खीरमध्ये आधी पाणी का घातलं मी, कारण ना डायरेक्ट दूध जर घातलं असतं ना तर आपलं दूध फाटलं असतं. म्हणून नेहमी काय करायचं ना, जेव्हा पण शेवयाची आपण खीर बनवताना तर शेवया जेव्हा तुपात भाजून झाल्या ना तेव्हा आपल्याला थोडंसं तरी पाणी घालायचं आणि मग साखर घालायचं. म्हणजे साखर थोडीशी विरघळायला लागली की आपलं दूध टाकायचं आणि जे ड्रायफ्रुट्स वगैरे आहे ते टाकायचं. आपली खीर बघा रेडी आहे. आता आपण हिला बाजूला काढून घेऊ. आता आपण आता आपण ना भाजी बनवायला घेऊया फटाफट. तेल टाकू, भाजी बनवायची आपल्याला बटाट्याची रस्सा भाजी. चला तर आपण आहे बटाट्याची भाजी बनवून घेणार आहे. झटपट होणारी बटाट्याची रस्सा भाजी आहे. एकीकडे आपली खीर रेडी आहे. आपण आता झटपट बटाट्याची रस्सा भाजी बनवणार आहे. तर बटाट्याची रस्सा भाजी करण्यासाठी आधी काय करायचे, मी सगळी तयारी करून ठेवलेली आहे, कारण हे सगळं करायला ना व्हिडिओ भरपूर मोठा झाला असता, म्हणून मी ही सगळी तयारी करून ठेवलेली आहे. दोन कांदे चिरून ठेवलेले आहे, हिरव्या मिरच्या चिरून ठेवलेल्या आहे, दोन टोमॅटो पण चिरून ठेवलेले आहे, लसूण घेतले दोन दहा बारा पाकळ्या, कोथिंबीर आणि मीठ, हळद, राई, मो जिरं, लाल लाल तिखट आणि आपला हा गरम मसाला. मी तर किचन किंग घेतलाय, तुम्ही कुठलाही गरम मसाला घेऊ शकता. आणि हे बटाट्यांना सोलून बॉईल करून घेतलेले आहे, म्हणजे आपल्याला भाजी झटपट तयार करता येते. सर्वात आधी काय करायचं, बटाटा रस्सा भाजी करायला ना थोडं राई मोहरी घालायची याच्यात, घातलेलं आहे तेलात. त्याच्यानंतर काय करायचं ना, हा जो लसूण मी बारीक करून ठेवलेला आहे तो लसूण घालायचा. याच्याने भाजीला खूप छान टेस्ट येतो. लसूण आपला लाल झालाय, आता त्यात मिरच्या घालू. मिरच्या चांगल्या झाल्या ना आपला तर मग कांदा टाकायचा तेलात आणि कांदा चांगला लाल होऊस तर त्याला खरपूस भाजून घ्यायचा, म्हणजे आपल्या भाजीला खा छान तरी पण येते आणि खायला पण खूप टेस्ट होते. हा आपला कांदा लाल हो होईपर्यंत भाजायचा छान, ज्याच्याने काय होते ना आपल्या भाजीला खूप छान टेस्ट येतो.
बघा आपला कांदा लाल झाला आहे, आता आपण यात टमाटर घालू. आपला कांदा लाल झाला आहे, यात आपण आता टमाटर घातलाय आणि टमाटरला पण थोडंसं तेलात भाजून घ्यायचं छान. कांदा भाजून झाल्यावर टमाटर घातलाय आणि लगेच आपण मीठ घातलाय, कारण ना मीठ आपल्या आवडीनुसार जेवढं लागेल तेवढं घालायचं. आपले टमाटर छान शिजतात मीठ घातल्याने आणि भाजीला पण टेस्ट येतो. आता आपण याला एक एक मिनिट तरी झाकून ठेवू, म्हणजे आपलं टमाटर छान तेलात शिजणार. आपला एक मिनिट झालेला आहे, बघू आपले टमाटर शिजले का. वाव, छान शिजले आहेत मस्त. आता आपल्याला काय करायचं आहे, टमाटरला असं दाबून घ्यायचा आणि आपले काही बेसिक मसाले आहेत ते घालायचे. तर काय करायचं, सर्वात आधी मी घातले मिरची पावडर, हे साधारणतः एक चम्मच मिरची पावडर आहे. त्याच्यानंतर हा किचन किंग मसाला आहे, हळद, मीठ आधी घातलेलं आहे मी. याला फिरून घेऊ छान. थोडंसं पाणी घालायचं म्हणजे आपले मसाले ना जळणार नाही. हे बघा, थोडंसं घालायचं, जास्त नाही घालायचं. यांना अजून आपल्याला एक मिनिट शिजून घ्यायचं. बघा आपले हे मसाले खूप छान झाले आहे आणि मसाल्याने तरी पण सोडलेली आहे, म्हणजे हे आपले भाजी, हे जे आपले बटाटे आहेत ना, यांना असे हाताने तोडून टाकायचे. मी बॉईल करून ठेवलेले आहे ना बटाटे, फक्त हाताने असे प्रेस करायचे, थोडे बारीक चुरा नाही करायचा. याच्याने भाजीला खूप छान टेस्ट पण येतो आणि आपला रस्सा पण घट्ट येतो. आता आपल्याला ना हे फिरून घेतल्यावर ना ह्या स्टेजला पाणी घालायचं. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे पाणी घालू शकता. मी साधारणतः एक ग्लास पाणी घातलाय. पाणी रस्सा हा आपला घट्ट व्हायला पाहिजे, म्हणजे पुरी बरोबर खायला छान लागतो. याच्यात ना मी पाणी घातलं म्हणून पाण्याच्या हिशोबाने थोडं मीठ घालते. मीठ तुम्ही तुमच्या हिशोबाने घाला टेस्ट करून. आणि कोथिंबीर घालते. ऑलमोस्ट आपली भाजी रेडी आहे. बघा वाव, किती छान कलर आलाय ना, मस्त.
आता ही आपली बटाट्याची भाजी पण रेडी आहे. आता आपण ना पटापट पुऱ्या बनवून घेऊया. आपल्याला बटाट्याची सुकी भाजी पण करायची आहे. त्याच्याकरता मी ठेवलं गॅसवरती पॅन, तेल टाकूया. आता मी तेल टाकून घेतलं आहे. आता आपल्याला बटाट्याची सुकी भाजी करायची आहे, पिवळी भाजी म्हणतात त्याला. माझ्या पोराला खूप आवडते म्हणून मी सुकी भाजी पण करते. तर मी त्याच्याकरता काय घेतलं आहे, राई मोहरी घालते. तर रा राई जिरा घातलाय तेलात. आता एक कांदा कापून ठेवला होता, तो कांदा तेलात घालायचा. कांदा भाजून झाला आहे. हा बघा, हा हिरवी मिरचीचा ठेचा मी वाटून ठेवला आहे, माझ्या घरात नेहमी असतो म्हणून मी हिरवी मिरचीचा ठेचा घालते. तुमच्या घरात नसेल तर तुम्ही हिरवी मिरची एक किंवा दोन घालू शकतात. आता हळद घालायची. हळद घालणे झाले की आपली हे बटाटे ना मी बॉईल करून ठेवलेले आहे, त्यांना मेश पण करून ठेवलेले आहे, ते घालायचे. बघा, ही आपली बटाट्याची पिवळी बटाट्याची भाजी रेडी आहे. आता आपण याच्यात कोथिंबीर घालू. हे पण अगदी एक मिनिटात तयार होणारी भाजी आहे. कोथिंबीर घातलाय. आता भाजी फिरून घेऊ. ही आपली भाजी पण ऑलमोस्ट रेडी झाली आहे. आता आपल्याला करायच्या आहे पुऱ्या. पुऱ्या पण पटापट करून घेऊ आपण. चला, ही आपली भाजी रेडी आहे. आता आपण ना पुऱ्या बनवायला घेऊया. त्याच्याकरता काय करते मी, पुऱ्या बनवायला घेऊया. त्याच्याकरता काय करायचं, एक कढाई घ्यायची, ते गॅसवर ठेवायची. आता त्यात तेल टाकायचं तापायला आणि तापायला कढाईमध्ये मी आधीच सगळी तयारी करून ठेवलेली, पीठ पण मळून ठेवलं होतं. आता पुऱ्या पटापट आपण लाटून घेऊया आणि तळून घेऊ, म्हणजे आपला स्वयंपाक रेडी. मी तुम्हाला ना एक गोष्ट सांगते, आता सणासुदीचे ना भरपूर घाई असते आणि एवढं सगळं स्वयंपाक करायचं म्हटलं म्हणजे दोन अडीच तास कुठेच गेलं नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे ना, पटापट एका तासात आपला स्वयं पूर्ण स्वयंपाक रेडी झाला पाहिजे. त्याच्याकरता काय करायचं असते, खास टिप्स सांगते मी तुम्हाला. पुरी एक लाटणार, मग त्याला तळणार, त्याला भरपूर वेळ जातो. त्याच्याकरता काय करायचं, एक अशी मोठी चपाती लाटायची बघा मी अशी ना अशी एक मोठी पुरी चपाती लाटून घेतली आहे. आता या चपातीपासूनच मी तुम्हाला पुऱ्या तयार करून दाखवणार आहे. अगदी लवकर आणि पटापट होणारं जेवण ते कसं बनवायचं त्याच्याकरता काहीतरी साधे साधे टिप्स असतात, ते डोक्यात ठेवायचे, म्हणजे आपलं जेवण आणि स्वयंपाक लवकर होतो. आता बघा हे आपण चपाती लाटली आहे ना, आपल्याला करायचं काय आहे पुऱ्या. आता आपल्याला भरपूर घाई आहे आणि घाईमध्ये आपला टाइम कसा वाचेल त्याकरता मी तुम्हाला एक खास टिप्स सांगते की आपली चपाती लाटून घ्यायची आणि बघा याला ना असा मधून कापून घ्यायचं प्लसच्या आकारामध्ये. तर आपल्या एक चपातीपासून किती पुऱ्या तयार होतात, चार पुऱ्या तयार होतात. आणि बघा वेगळाच एक असते फरक इतका असतो, गोल असते आणि हे ट्रायंगल, पण आपला इतका टाइम असतो ना याच्यामध्ये की लवकर स्वयंपाक पण रेडी होतो आणि स्वयं काय बोलतात आणि एखादी वेळ आपल्या घरी पाहुणे पण जास्त आलेले असले, सणासुदीचे पाहुणे येतातच, मग कमी टायमात जास्त पुऱ्या कशा बनवायच्या, तर ही ट्रिक लावायची, टाइम पण वाचतो आणि पुऱ्या पण लवकर होतात आणि जास्त होतात. हे बघा किती छान फुलत आहे ना, काहीच फरक वाटत नाही, फक्त यांचा शेप यांनी यांचा आकार चेंज होतो पुऱ्यांचा, बाकी टेस्टमध्ये पण छान असतात जशा आपल्या पुऱ्या असतात तशाच. आणि एक सोबत चार चार पुऱ्या होतात एका टायमाला. म्हणून मी हा तुम्हाला एक खास टिप्स सांगते की कमी टायमात लवकर स्वयंपाक कसा व्हायचा. आणि पुऱ्या तर खास पुऱ्यांकरता हे खास टिप्स आहे. बघा कशा टम फुगून आल्या आहेत ना पुऱ्या आपल्या, मस्त. बघा हे किती मस्त पुऱ्या फुगल्यात ना आपल्या, आणि आकार पण कसा आहे ट्रायंगल सारखा छान. हा आकार तर पोरांचा आवडीचा आकार आहे, म्हणजे ट्रायंगल पुरी. माझ्या पोरगा तर म्हणतो मला ट्रायंगल पुरी बनव मम्मी, गोल पुरी नको, मला ट्रायंगल पुरी पाहिजे. म्हणून बघा एकदा तुम्ही पण ट्राय करा. चला आपला रक्षाबंधन स्पेशल जेवणाचं ताट तयार झालेलं आहे.
घाई घाई गडबडीत ना तुम्ही एकदम फटाफट आणि अगदी अर्ध्या तासात हा स्वयंपाक रेडी करू शकतात. शेवयाची खीर, सुकी बटाट्याची भाजी, सुक रसा बटाट्याची भाजी आणि पुऱ्या हे फक्त अर्ध्या तासात केलेलं आहे मी. तुम्ही पण करू शकतात. जर तुमच्याकडे जास्त कमी पाहुणे आले तर तुम्ही अगदी अर्ध्या तासात हे सगळं जेवण पूर्ण रेडी करू शकतात या पद्धतीने केलं तर. आणि हे तरी माझ्या घरी आज स्पेशल रक्षाबंधन स्पेशल म्हणून मी हे जेवण बनवलेलं आहे, कारण माझ्या घरी आलेले आहे गेस्ट आणि माझ्याकडे वेळ नव्हता म्हणून मी कमी टायमात पटापट जेवण रेडी केलेलं आहे त्यांच्याकरता. तुम्ही पण ट्राय करा.